जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सात नोव्हेंबर इसवी सन सोळाशे एक्याऐंशी निजामशाहीचा तिसरा सुलतान हुसैन निजामशाह याने इसवी सन पंधराशे त्रेपन्न ते पंधराशे पासष्ट या काळात अहमदनगरला भुईकोट किल्ल्याचे बांधकाम केले होते. सन सोळाशे पासून हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न मध्ये अचानक अहमदनगरवर हल्ला करून सातशे घोडे व काही हत्ती लुटून नेले होते. संभाजीराजेंनी सत्तेवर येताच या किल्ल्यावर हल्ले सुरू केले होते. सोळाशे एक्याऐंशीच्या नोव्हेंबर महिन्यात संभाजीराजेंचे पंचवीस हजार सैन्य अहमदनगर लुटण्यासाठी त्या भागात आले होते. तिथल्या मुघल सैन्याने मराठ्यांना प्रतिकार केला. तेव्हा मुघली सैन्याला हुलकावणी देत ही मराठी सेना वैजापूरकडे सरकली. त्यांच्या पाठलागावर असणारा मुघल सरदार बुलंदखानाने दिवस मावळण्याच्या वेळेस वैजापूरजवळ मराठ्यांना गाठले. दोन्ही सैन्यात तुंबळ लढाई होऊन त्यात दोन्हीकडील सैनिक मारले गेले. या लढाईत नगरचा किल्लेदार मुकीमखानाने मराठ्यांना किल्ल्यात शिरू दिले नाही. ज्या मराठ्यांनी आत शिरण्याचा प्रयत्न केला त्यांना पकडून त्याने ठार मारले. त्याच्या या कामगिरीबद्दल औरंगजेबाने त्याला पाचशे जात व शंभर स्वारांची तैनात दिली. सात नोव्हेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी स्वराज्यावर मोठ्या सैन्यबळाने चालून आलेल्या औरंगजेबाने मराठ्याविरोधात लढताना तळकोकण व कल्याण भिवंडी येथे आलेल्या अपयशाने तिथले आपले सैन्य काढून घेतले. असे असले तरी त्याच्या आदेशाने मुघल सैन्याने सन सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये उत्तर कोकणात आक्रमक हालचाली सुरू केल्या होत्या. या भागात असणारा तेल्या घाटाच्या डोंगरातील कोथळागड हा महत्त्वाचा किल्ला होता, कारण या किल्ल्यावर मराठ्यांच्या हत्यारांचा साठा असे. औरंगजेबाने मुखलीस खानाचा जावई अब्दुल कादिर याला पाठवले होते. कोथळागडाच्या पायथ्याशी राहणाऱ्या लोकांना आपल्या चाकरीत घेऊन अब्दुल कादिरने त्यांच्या सहाय्याने गडावर हल्ला केला. त्याच्या सोबतीला मुघल सरदार माणकोजी पांढरे हाही गेला होता. आपलीच माणसे आली आहेत अशा गैरसमजातून मराठ्यांनी किल्ल्याचे दरवाजे उघडले. त्यातून आत शिरून मुघलांनी जोरदार लढाई करून गड आपल्या ताब्यात घेतला. हा गड जिंकून घेतला म्हणून गडाची सोन्याची किल्ली औरंगजेबाकडे पाठवण्यात आली.
जेधे शकावलीप्रमाणे मुघलांनी कोथळागड घेतला ती तारीख होती सात नोव्हेंबर इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी. सोंदेचा राजा व पोर्तुगीज यांनी स्वराज्याच्या विरुद्ध मोगलांना जाऊन मिळून दोस्ती केली आणि स्वराज्य विरोधी भूमिका जाहीर केली. सात नोव्हेंबर इसवी सन सतराशे बासष्ट राघोबादादा पेशवे यांचा पुण्यावर हल्ला, माधवराव पेशवे यांच्याविरुद्ध घोडनदी येथे लढाई. पाच दिवस चाललेल्या या लढाईनंतर बारा नोव्हेंबर रोजी राघोबादादा आळेगाव येथे संपूर्ण शरणागती पत्करून पेशव्यांना शरण गेले. सात नोव्हेंबर इसवी सन अठराशे बासष्ट दिल्लीचा शेवटचा बादशहा बहादूरशहा जफर यांचे निधन. जन्म चोवीस ऑक्टोबर सतराशे पंचाहत्तर. सात नोव्हेंबर इसवी सन अठराशे एकोणऐंशी वासुदेव फडके यांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. वीस जुलै अठराशे एकोणऐंशी रोजी इंग्रजांनी वासुदेव बळवंत फडके यांना देवरनावडगा मुक्कामी रात्री झोपेत असताना पकडले व त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरला.